हवा लोकसभेची प्रश्न जनतेचे आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी. ते कसा खासदार असावा आपला?
ravikant tupkar सारखा.
त्याच्यामुळे आम्हाला prataprav jadhav हे पाहिजेत आणि हे शंभर टक्के चौथ्यांदा विजयाची हॅट्रिक मारतील.
हम मोदी को नहीं मानते. नहीं.
किसको मानते तुम?
हाँ, कांग्रेस मानते.
की सन्माननीय खासदार साहेब आणि नरुभाऊ खेडेकर या दोन उमेदवारांमध्ये ती चांगली प्रकारची लढत पाहायला मिळणार.
संबंध महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. अशातच बुलढाणा लोकसभा ही विशेष ठरणार आहे, कारण बुलढाणा लोकसभेवर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. बुलढाणा लोकसभा ही फक्त निवडणूकच नसून प्रेस्टीज पॉईंट सुद्धा झालेला आहे. बुलढाणा लोकसभेचे तीन टर्म राहिलेले खासदार आणि तीन टर्म राहिलेले आमदार यावर सर्व जनतेचं विशेष लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि एकंदरीत जर आपण बघितलं तर शिवसेना पक्षामध्ये दोन पक्ष झाल्यामुळे ही ही लढत ही प्रेस्टीज पॉईंटची झालेली आहे आणि संबंध महाराष्ट्राचं लक्ष बुलढाणा जिल्ह्यावर लागले आहे. अशातच मेहकर तालुक्यातील आपल्यासोबत काही नागरिक आहेत. आपण नेमकं मेहकरमध्ये स्थिती काय आहे, कोणाची हवा आहे, काय इथल्या जनतेचे प्रश्न सुटलेत का, काय इथला विकास झाला काय, त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. आपल्यासोबत आपण बघू शकतो मेहकरमधली बरीचशी मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे की नेमकं मेहकर व जिल्ह्याची स्थिती काय असणार आहे. मला सांगा, काय स्थिती आहे मेहकरची, काय कसं कसं बघता येईल आपल्याला?
मेहकरच्या हा बालेकिल्ला म्हणून प्रतापगड म्हणून समजला जातो. याचं कारण म्हणजे इथला मेहकर तालुक्यामधील विकास आणि पंधरा वर्षापासून बुलढाणा जिल्ह्याचा विकास या माध्यमातून शेतकऱ्यासाठी किंवा शेतमजुरासाठी आणखीन विविध प्रश्न असतील या माध्यमातून आमचे खासदार prataprav jadhav यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या माध्यमातून आम्ही प्रताप भाऊंना नेहमी सपोर्ट करतो आणि करत राहणार.
असं काय वाटतं की शेतकऱ्यांसाठी रनिंग जे खासदार तीन टर्म होते, काय काय झालं शेतकऱ्यांसाठी, काय करण्यात आलं नेमकं?
शेतकऱ्यांसाठी भरपूर सुविधा करण्यात आलेल्या आहेत. कर्जमाफी असेल, त्याच्यानंतर तुमचं नाफेडचं मेहकरमध्ये सगळ्यात उच्चांक मिळाला झालेला आहे नाफेडचा पण. आणि शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत जे नमो योजना चालू केलेली आहे महाराष्ट्र शासनाने, जेव्हापासून शिंदे सरकार आलं तेव्हापासून केंद्र शासनाची जी योजना होती किंवा प्रधानमंत्री किसान योजना, त्याच्यानंतर नमो महाराष्ट्र पण सुरू करण्यात आलेली.
सध्या खासदारकीसाठी निवडणूकच आहेत, पाच उमेदवार आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये उभे आहेत.
हो. हो.
तुला काय वाटते, कसा खासदार असावा आपला?
ravikant tupkar सारखा.
बरं, रविकांत तुपकरांचं काय नेमकंच तुला काय वाटतंय? रविकांत शेतकरी पुत्र आहे,
तो शेतकरी पुत्र आहे. आणि त्यानेच आम्हाला ते विम्याचे पैसे, पुन्हा शेत विम्याचे पैसे, पीक विमा, पुन्हा नुकसान भरपाई त्यानेच आमचे पैसे आणून दिले.
खासदार रविकांत तुपकर सारखा असावा.
हो हो.
हमारे शेलगांव देशमुख में कोई काम नहीं हुआ है, इसलिए तुम्हारे तरफ आए हैं हम.
हम्म हम्म.
तो ये हमारे खुदा ऑफिस है कि तुमने हमारा काम कर देना.
क्या लगता है आपको किसकी हवा है? अभी देखो पांच उम्मीदवार खासदार के लिए खड़े हैं, क्या लगता है आपको कौन चुन के आएगा,
हम मोदी को नहीं मानते, नहीं.
किसको मानते तुम?
हाँ, कांग्रेस मानता.
हवा है.
साहेब, उमेदवार भक्कम येतं, वीस एकवीस उमेदवार येतं निवडणुकीच्या रिंगणामध्ये, पण आमच्या जवळचा माणूस prataprav jadhav आहेत आणि हे लोकांचे कधीही कामी पडू शकतात, लोकांचं कधीही अर्धरातच्या काम करू शकतात आणि फोन लावले की उचलणारा माणूस आहे, फोन कधी उचलते, कधी अर्धरातच्या कोणतं काम सांगा, काय हरकत नाही, काम शंभर टक्के आमचं झालेलं आहे, आमचं सगळे कामं होतात. त्याच्यामुळं आम्हाला prataprav jadhav हे पाहिजेत आणि हे शंभर टक्के चौथ्यांदा विजयाची हॅट्रिक मारतील असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. आणि कमीत कमी दोन लाख मतांच्या वर त्यांना लीड राहील बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं आम्हाला शाश्वती आहे.
मेहकरच्या नागरिकांचं मत आहे. आपण विकासाबद्दल बोलूयात. भाऊ, काय वाटते मेहकर आणि एकंदरीत जिल्ह्याच्या विकासाबद्दल खासदार साहेबांनी जे कामं हवे होते ते केलेत?
महाराष्ट्राच्या या बुलढाणा जिल्ह्याचं सर्वप्रथम संत गजानन महाराज त्या रेल्वे स्टेशन तिथल्या रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण करणे, खामगाव ते जालना हा प्रश्न अनेक वर्षापासून मार्ग प्रलंबित होता, तो आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याचा हिस्सा भरून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने मार्गी लावण्याचं काम आमचा हा जालना आणि रेल खामगाव रेल्वे मार्ग जोडलेला आहे. नदी प्रकल्प जो आहे मोठा, सर्वात मोठा दोन हजार कोटी रुपयाचा नदी प्रकल्प हा खासदार साहेबांचं स्वप्न आहे. आणि वैनगंगा ते नळगंगा ह्या नदीचं जे स जे खरं आहे की आपला विदर्भाचा शेतकरी हा सुखी झाला पाहिजे, त्यामध्ये विदर्भाचा तर बुलढाणा जिल्ह्याचा शेतकरीसुद्धा सुखी झाला पाहिजे. तर हे पाणी पैनगंगातून वै नळगंगातून पैनगंगामध्ये लिफ्ट इरिगेशन करून या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुखी आणि समृद्ध करण्याचं काम हे एक विकासाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच नाही तर खासदार साहेबांनी बचत गटाच्या माध्यमातून अनेक महिलांना जिल्ह्यामध्ये मोठमोठाले रोजगार उपलब्ध करून दिले. अनेक ज्या मेन रोडवरच्या जागा आहेत त्या महिलांना त्या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स उभे करून त्या ठिकाणी व्यवसायाच्या माध्यमातून सक्षम ल- करण्याचं काम, महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम खासदार साहेबांनी त्या माध्यमातून केलेलं आहे. रोड असतील, विविध विकास असेल, सहकार क्षेत्रामध्ये काही कामं असतील आणि शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे की ज्यामध्ये मोदी सरकारचं शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येतात, एकनाथ शिंदे साहेबांनी महिन्याचे सहा हजार रुपये ते खात्यावर पैसे येतात आणि भावाचा जो प्रश्न आहे तो इंटरनॅशनल मार्केटचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्यासाठी संसदेमध्ये अनेक वेळा खासदार साहेबांनी त्या ठिकाणी प्रश्न उचललेले आहेत, हे आपण त्या मीडियाच्या माध्यमातून पाहू शकता.
अ, ग्रामीण भागात खासदारांचं काम कोणतं आहे, कुठलं नेमकं बऱ्याच संभ्रम आहे, याबद्दल काय सांगाल?
केंद्राचे जे कामं असतात, पोस्ट ऑफिस असेल, टेलिफोन असेल, शेतकऱ्याचे प्रश्न जे असतील त्या ठिकाणी वारंवार केंद्रामध्ये मांडायचे, भावासाठी असेल, पैसे मिळत नसतील, नुकसान भरपाई असेल, त्याचबरोबर केंद्राचा जो निधी येतो खासदार निधी, त्या खासदार निधीच्या माध्यमातून काही रोड असतील, मोठमोठाले समृद्धी मार्ग आहे, आपल्या भागामध्ये तालुक्यातून हा समृद्धी मार्ग गेलेला आहे की मुंबई आणि नागपूरला जोडणारा जो मार्ग आहे तो सुद्धा ग्रामीण भागाच्या लोकांना विकासासाठी त्या ठिकाणी कामी येतो. कारण एखाद्या शेतात शेतकऱ्यांचा शेताचा माल जर पिकला तर त्याला बाजारपेठ म्हणून मुंबई असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, औरंगाबाद असेल, अशी मोठी बाजारपेठ त्या ठिकाणी या ठिका माध्यमातून मिळण्याचा प्रयत्न होतो.
आपण जर बघितलं तर यावेळेस एकवीस उमेदवार हे लोकसभे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यापैकी पाच उमेदवार हे टफमध्ये आहेत आणि दोन यामध्ये अपक्षसुद्धा उमेदवाराची भर पडलेली आहे. यावेळेस बहुजन वंचित आघाडीचा सुद्धा उमेदवार आहे आणि शिवसेनेचेच दोन गट झालेले आहेत, त्यामध्ये अपक्ष उमेदवाराची भर पडलेली आहे. काय वाटते कोणाची आहे हवा?
अपक्ष उमेदवार रविकांत तुपकरच निवडून येतील यावेळेस, कारण की आजपर्यंत त्यांनी अनेक शेतकऱ्यांसाठी म्हणजे गेले बावीस वर्षापासून ते आंदोलनं करतात, काही ना काहीतरी शेतकऱ्याच्या पदरात पाडूनच देतात. राहिला विषय म्हणजे आजपर्यंत आमच्यासारखे जे बेरोजगार तरुण आहेत त्याला म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात आपल्या एकही अशी कंपनी नाही जिथं पाच पन्नास पोराला जॉब मिळेल. त्याच्यामुळं आमच्यासारख्या पोराला पुणे, मुंबई, औरंगाबाद अशाच ठिकाणी जावं लागतं.
इतर जर आपण बघितलं तर जिल्ह्याबद्दल काय सांगा,
जिल्ह्याचा म्हणजे विकास काहीच नाही, नुसतं हे काय गावोगावात फक्त लाईटं लागलेत, रस्ते झाले, इथं साधी ग्रामपंचायती करू शकते समजा, पण जसा म्हणजे मोठ्या माणसानं विकास करायला पाहिजे बुलढाणा जिल्ह्याचा, तसा आजपर्यंत त्यांनी केला नाही.
आपल्याला काय वाटतं नेमकाच कुठला विकास झाला नाही जिल्ह्याचा?
पूर्ण म्हणजे जिल्ह्यात एकही अशी एम I D C नाही आपल्या कोणत्याच तालुक्यात आणि कोणत्याही गावात, म्हणजे कोणताही असा उद्योग नाही की जिथं बेरोजगार तरुणांना म्हणजे कामधंदा मिळेल, असा कोणताच हे नाही.
असा कोणताच व्यवसाय नाही. आपल्याला काय वाटते काय व्हायला पाहिजे होतं जिल्ह्यामध्ये ज्याने तरुणाला दोन हाताला मजुरी मिळाली असती, दोन पैसे मिळाले असते?
प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी मोठमोठ्या एम I D C तयार व्हायला पाहिजे होत्या, म्हणजे जेणेकरून बाहेरच्या कंपन्या इथं आल्या असत्या आणि आमच्यासारख्या पोराला इथं काम भेटलं असतं. आणि राहिला विषय म्हणजे आमच्यासारख्या पोराला म्हणजे आज असे इथं वाईट व्यसनं लागलेले आहेत की ते सांगू पण शकत नाही आपण, म्हणजे इतकं आपलं हे चालू आहे.
काय वाटतं मग यावेळेस हवा कोणाची?
हवा तर आता सध्या रविकांत तुपकरांची आहे आणि शेवटपर्यंत रविकांत तुपकरांचीच राहील. म्हणजे आम्ही काही त्यांचे कार्यकर्ते नाही, पण आम्हाला म्हणजे तो नेता आवडला म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि ते म्हणजे सर्व लोकांना धरून आहे.
मेहकरचा कळीचा मुद्दा जो आहे विकासात्मकता आणि जो बसस्टँडचा मुद्दा आहे त्यावर स्थानिक नागरिकांची प्रतिक्रिया घे बाबू. बसस्टँडचं काम हे बऱ्याच दिवसापासून रखडण्यात चाललेलं आहे. बऱ्याच जणांची प्रवाशांची ओरड आहे की बसस्टँड नाही आहे, मुत्रीघर नाही आहे, बऱ्याच समस्या तिथे. पण काय वाटते की खरंच विकास झाला?
बस स्टँडचा मुद्दा खासदार साहेब और आमदार साहेबांनी वारंवार धरून ध पकडलेला आहे. वारंवार ठेकेदाराला समज दिलेली आहे, परंतु ते ठेकेदार जाणून बुजून व हेतुपुरस्सरपणे लोकांना परेशान करण्यासाठी ते काम रखडून ठेवत आहे. खासदार साहेबांनी आता निवडणूक झाल्यावर, खासदार साहेब निवडून आल्यावर लगेच त्याचं उद्घाटन होईल याची आम्हाला खात्री आहे.
कुणाची हवा आहे सध्या तरी? एकवीस उमेदवार हे बुलढाणा जिल्ह्याच्या लोकसभेच्या रिंगणात आहेत, यापैकी पाच उमेदवार हे रेसमध्ये आहेत. तर काय वाटते
बुलढाणा लोकसभा मतदारसंघात खासदार prataprav jadhav यांचा सगळीकडे बोलबाला आहे, कारण त्यांनी भरपूर असे विकास कामं केलीत. सगळ्या लोकांना त्यांनी वारंवार मदत केलेली आहे. त्यांच्यामुळं खासदार साहेब परत निवडून येणार आहे.
कोणत्या मुद्द्यावर मतदार त्यांना मतदान करेल?
खासदार साहेबांनी आलेल्या प्रत्येक संकटामध्ये लोकांच्या बांधावर जाऊन, शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन मदत केलेली आहे. या मुद्द्यावरच मतदार त्यांना मतदान मतदान करणार आहे.
काय वाटते आपल्याला, कोणाची हवा आहे, कसं बघता येईल याला?
हवा फक्त prataprav jadhav यांचीच आहे. हवा नाही तर ही सुनामी राहील. यावेळेस दुप दुपटीच्या लीडने prataprav jadhav हे विजयी होतील.
शेतकऱ्यांचे नेते म्हणलेले ravikant tupkar यावेळेस अपक्ष म्हणून उभे आहेत, कसं बघता येईल?
ravikant tupkar यांचा ravikant tupkar हे फक्त आणि फक्त इंस्टाग्रामवर आहे, बाकी जनतेत नाही. जनतेच्या मनात आणि जनतेच्या घरापर्यंत पोहोचणारा एकमेव नेता prataprav jadhav.
आपण जर बघितलं तर अफाट त्यांच्या सभा अशा भरतात, अफाट पब्लिक होते,
सभांना गर्दी, त्यांच्या सभा ह्या रात्री होतात. रात्री लोकांना काही कामं नसतात आणि रात्री लोक तिथे येऊन बसतात. त्याच्यामुळे सभांना असं काही गर्दी वगैरे गर्दी म्हणायचं काही हे नाही त्याला. लोकांना फक्त एक एक फक्त स्टंटबाजी म्हणून लोक त्यांच्याकडे पाहतात.
मग नक्की हवा कोणाची?
नक्की हवा नाही, prataprav jadhav यांची सुनामी राहील यावेळेस.
हवा लोकसभेची प्रश्न जनतेचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत जाणून घेत आहे. नेमकी हवा कोणाची आहे आणि जिल्ह्याचा विकास आणि प्रश्नाबाबत आपण जनतेकडून जाणून, आपल्यासोबत काही कार्यकर्ते किंवा सामान्य नागरिक आहे, शेतकरी आहे, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. काय वाटते कुणाची हवा आहे?
रविकांत भाऊ तुपकर.
कशावर रविकांत भाऊ तुपकरची हवा आहे?
कशावरून म्हणजे जनतेचा कौल बोलतो.
पण काय केलं रविकांत भाऊ तुपकर, नेमकंच काय केलं, जनता त्यांना का स्वीकारेल?
अ, कारण त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला दिला नाही, पण त्यांच्यासाठी भरपूर असे झटले.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
त्यांना शेतकऱ्याच्या समस्येसाठी भरपूर आंदोलनं केले. बावीस वर्षे त्यांना शेतकऱ्यासाठी झटले झगडले, त्याच्यामुळं शेतकऱ्याचा सर्व जनतेचा कौल त्यांच्याकडे आहे.
कशावरून असं वाटतं तुम्हाला की जनतेचा कौल त्यांच्याकडे आहे आणि संपूर्ण शेतकरी त्यांच्याकडून आहेत का?
संपूर्ण शेतकरी त्यांच्या पाठीमागे आहेत, कारण की ते शेतकऱ्यासाठी खंबीरपणे उभे आहेत.
काय वाटतं कोणाची हवा आहे, कसं बघता येईल याला?
हवा आहे र- सध्या रविकांत भाऊची आहे. रविकांत भाऊ गेले बावीस वर्ष झाले शेतकऱ्यासाठी झगडतायत आणि रविकांत भाऊ आंदोलन करतात. रविकांत भाऊमुळे पीक विमा मिळाला, नुकसान भरपाईचे पैसे मिळाले, त्यामुळे सध्या तरी नव रविकांत भाऊची हवा आहे आणि स- रविकांत भाऊ हे जनतेसाठी अ, अतोनात कष्ट करत आहेत.
कोणासोबत लढत होईल रविकांत?
रविकांत भाऊची म, prataprav jadhav यांच्यासोबत लढत होईल आणि रविकांत भाऊ हे एक नंबरला राहतील.
लागलेले जसं सरकारी गोडाऊनला एखादा उंदीर जर लागत असते तशी रविकांतजी तुपकर यांची परिस्थिती.
काय वाटते कुणाची हवा आहे?
हवा म्हणजे एकच आहे. तशी जर पाहिली तुम्ही तर मारुतीतीर्थ जिजाऊ आई साहेबाच्या जिल्ह्यापासून तर तसं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महायुतीचीच हवा आहे. बाय देशाचे पंतप्रधान यशस्वी नरेंद्रभाई मोदी यांनी जर तुम्ही जर पाहिलं असेल तर तुमचे जेवढे बी लाभार्थी आहे ऑनलाईन पद्धतीच्या माध्यमातून तुमच्या प्रधानमंत्री आवास योजना असेल, तसं नंतर त्याच्यानंतर लोकनेते गोपीनाथ मुंडे अपघात अपघात विमा असेल, लोकायला घरं दिले, लोकायला राशन देणार आहे, गोरगरीब लोकांची चिंता करणारा नरेंद्र मोदी भाई आहे. म्हणून बुलढाणा जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर खासदार prataprav jadhav साहेब हे महायुतीचे उमेदवार असून आणि हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये कार्यकर्ते हे कामाला लागलेले. जसं सरकारी गोडाऊनला एखादा उंदीर जर लागत असते तशी रविकांतजी तुपकर यांची परिस्थिती झालेली आहे. हे गोडाऊन आहे, हे कार्यकर्त्याचं गोडाऊन आहे आणि महायुतीचे उमेदवार prataprav jadhav हे पाच वर्ष सलग काम करतात गोरगरीब लोकांसाठी.
आपण जर बघितलं तर महायुतीमध्ये मोठे फूट दिसून येत आहे जिल्ह्यामध्ये.
कोणती फूट दिसते? सहा विधानसभा मतदारसंघ आहे, दोन शिवसेनेचे, तीन आमदार भाजपचे आहेत,
एक राष्ट्रवादीचे अजितदादा पवार.
एक राष्ट्रवादीचे आहेत.
विजयराज शिंदे यांनी सुद्धा अर्ज भरला होता,
विजयराज शिंदे.
विजयराज शिंदे यांची जी मना मधामध्ये त्यांनी जो अर्ज दाखल केला तर अर्ज बावनकुळे साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, त्यांनी फोन करून त्यांचा जो गैरसमज असेल तो गैरसमज दूर केला आणि मनोमिलन त्या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे तेही चांगले कामाला त्या ठिकाणी लागलेले आहेत. त्याच्यामुळे नाराजी जिल्ह्यामध्ये कोणाचीच नाही आहे. सगळे आमदार आणि सगळे कार्यकर्ते एका दिलाने एका मनाने त्या ठिकाणी खासदार prataprav jadhav साहेब यांचं काम करत आहेत.
नक्की हवा?
बिलकुल हवा आमचीच आहे. हे हे हवा नसून हे सुनामी आहे. आमच्या सागर कडबडेने सांगितले, हे बाकीचे जे येऊन राहिले हे फक्त कसे आहेत, हे ज्या छत्र्या असतात, पाणी पडलं की छत्र्या उगवतात, त्या छत्र्या आता दिसतात, बाकी तुम्हाला पाच वर्ष कोणीच दिसत नाही. पाच वर्षामध्ये सुखादुःखामध्ये असतील, लोकांच्या शेतकऱ्याच्या बांधावर असेल, सतत प्रश्न संसदेमध्ये मांडण्याचं काम खासदार prataprav jadhav साहेब हे पंधरा वर्षापासून त्या ठिकाणी करत आहेत, म्हणून जनता त्याच्या पाठ त्यांच्या पाठीमागे आहे.
असं वाटतंय का की जनतेचा काही प्रमाणात रोष दिसते?
हे बाय कसं असतंय, जो माणूस पंधरा वर्ष सत्तेत असला की त्याची इन्कम अँटी इन्कम्बन्सी एक पाच दहा पर्सेंट असते की शंभर लोक जर येतात तर शंभर लोकांमधून दोन लोकांचे कामं होत नाहीत, अठ्ठ्याण्णव लोकांचे कामं होतात. तर ते ते दोन लोक रा राहणं नाराज राहणं हे साहजिक असते, पण त्यांची नाराजी दूर करण्याचं काम आमच्यासारखे सर्व कार्यकर्ते समान कार्य जे जमिनीवर कार्यकर्ते काम करतात त्यांचं नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्यानं करतो.
आणखीन काही सुद्धा नागरिक आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मला सांगा, पाच उमेदवार हे एकवीस पैकी पाच उमेदवार हे टफ फाईटमध्ये आहेत. यावेळेस दोन अपक्ष सुद्धा उमेदवार आहेत, बहुजन वंचित आघाडीचे सुद्धा उमेदवार या ठिकाणी आहेत आणि शिवसेनेचे दोन पक्ष झाल्यामुळे खरंच रनिंग खासदाराला फरक पडेल का?
नाही, काहीच फरक पडणार नाही. एकाच वाक्यात सांगतो, prataprav jadhav Buldhana जिल्ह्याचा विकास करू शकतात आणि तेच निवडून येणार.
काय येऊ शकतात नेमकं,
म्हणजे त्यांनी कामं केलेले, प्रत्येकाच्या स संकटात ते येतात, ते धावून येतात.
काय वाटतं आपल्याला,
प्रत्येकाच्या दुःखात सहभागी राहतात ते आणि तेच निवडून येणार. कोणी पा आम्हाला उमेदवार पाच नाही जे, आमची फाईट फक्त उबाठा संघाचे आणि उबाठा इथं काहीच नाही आहे मेहकर मतदारसंघात आणि बुलढाणा जिल्ह्यात बी काही नाही. प्रतापराव सेना, प्रताप सेनाची आमची, दुसरी कोणतीच सेना नाही. प्रतापगड अभेदच राहणार.
काय वाटतं कोणाची हवा आहे?
गेल्या दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणावीसच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर मी बुलढाणा जिल्ह्याच्या विरोधी पक्षामध्ये काम करत होतो. खरं तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मी या ठिकाणी शिवसेनेमध्ये काम करतो, एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये मी काम करतो. खरं तर जर पाहिलं एकंदरीत तर साधारण ग्रामपंचायतचा जरी उमेदवार असेल आणि तो एक वेळ निवडून येत असेल तर नक्कीच साहजिक दुसऱ्यांदा निवडून येत असताना सदर उमेदवारावर जबाबदारी ह्या सुद्धा जास्त असतात, जनसामान्याच्या मागण्यासुद्धा जास्त असतात, अपेक्षा जनसामान्याच्या ह्या रुंदावलेल्या असतात आणि नक्कीच त्या दृष्टिकोनातून सन्माननीय खासदार साहेब हे या बुलढाणा जिल्ह्याचे तीन टर्मचे खासदार आहेत. नक्कीच अनेक मतदारांचा त्यांच्याबद्दलचा रोष, त्यांच्यावर असलेला काही द्वेष, आरोप हे असणारच आहेत, परंतु एकंदरीत पाहिलं तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं पाच किंवा त्यापेक्षाही अधिक काही उमेदवार असतील, मला तो परफेक्ट सांगता येणार नाही, परंतु आपल्या म्हणण्याप्रमाणे पाच उमेदवार आहेत. या पाच उमेदवारामध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर लढत ही दोनच उमेदवारामध्ये होणार आहे आणि त्या दोन उमेदवारांना जनसामान्यामधून किती भरघोस आता प्रतिसाद मिळतो हे येणाऱ्या निकालावर पाहावं लागणार.
जिल्ह्याच्या विकासाबद्दल काय सांगा?
साधारणतः बुलढाणा जिल्ह्याचा जर विकास पाहिला तर सन्माननीय खासदार साहेबांनी जो विकास केलेला आहे त्यामध्ये प्रामुख्यानं खामगाव जालना महामार्ग असेल, लोह महामार्ग असेल, रेल्वे महामार्ग असेल, हाच एक जो प्रश्न आहे हा जनसामान्यांच्या मनामध्ये घर करून बसलेला आहे. बाकी सन्माननीय खासदार साहेबांनी जिल्ह्यामध्ये एकंदरीत जो विकास केला आहे तो सर्वांना माहिती आहे. चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी प्रामाणिकतेच्या आधारावर केलेलं आहे. परंतु
यावेळेस कोणाची हवा आहे, काय वाटतं?
आता एकंदरीत हवा सांगण्याचं झालं तर मी या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये वास्तव्यास आहे. डोणगाव हे फार काही मोठं शहर नाही, एक साधारण मध्यम असं एक शहर आहे. त्यामुळं हवा या एकंदरीत जिल्ह्याची मला सांगता येणार नाही, परंतु जनसामान्यामध्ये गेल्यानंतर जनसामान्याचा जो रोष पाहायला मिळतोय त्यावरून एक अंदाज लावता येईल की सन्माननीय खासदार साहेब आणि नरभू खेडेकर या दोन उमेदवारांमध्ये ती चांगली प्रकारची लढत पाहायला मिळणार आणि नक्कीच जनसामान्य त्यांचा कौल देऊन एका उत्तम अशा काम करणाऱ्या उमेदवाराला निवडून देण्याचं नक्कीच काम करेल.
इथंच खासदार साहेब निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे आणि सगळ्याच्या सुखदुःखात ते सहभागी होणारे आहेत आणि हक्काचा एक माणूस म्हणजे खासदार साहेब, भूमिपुत्र एरीच त्यांना असं नाव पडलेलं नाही, ते एकमेव नेता आमचा म्हणजे खासदार साहेब. काळ्या दगडावरची रेष आहे, ते चांगल्या मताने निवडून येणार.
कुठला एखादा मुद्दा त्यांचा तुम्हाला सांगता येईल विकासात्मक शेतकऱ्यांचा?
त्यांचा त्यांचा एक मुद्दा नाही, असे अनेक मुद्दे आहेत. शैक्षणिक असेल, त्यांचं विकास काम असेल, त्यांना विकास पुरुष म्हणून आम्ही संबोधतो.
मेहकरात काय त्यांचं योगदान?
मेहकरात असं अनेक ठिकाणी जाऊन पहा तुम्ही, रस्ते आहेत, आता ओपन स्पेसचे कामं आहेत, खूप मेडिकल कॉलेज आहे, खूप असे कामं त्यांनी चांगल्या प्रकारे केलेले आहेत.
गल्लोगल्ली रस्ते झाले, ओपन पेजचे कामं झाले, नाल्या झाल्या,
रोडचे कामं असतील, इवन तुमच्या वैयक्तिक कामंसुद्धा त्यांनी हात घालून समजा
मंदिर असो, कब्रस्तान असो.
कोणाची हवा आहे मग?
हवा म्हणजे एकच हवा, prataprav jadhav.
नक्की जर आपण बघितलं तर मेहकर नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये हवा ही महायुतीच्या उमेदवाराची असल्याचं नागरिक बोलत आहेत. हवा लोकसभेची प्रश्न जनतेचे आम्ही घेऊन येत आहोत खास तुमच्यासाठी.